नमस्कार, स्वागत आहे तुमचं संस्कृतीस किचनमध्ये. तर आज आपण बनवतोय मिरच्यांची भाजी. मिरच्यांची भाजी बनवण्यासाठी मी घेतला आहे आंबट चुका. आंबट चुका छान असा बारीक कापून घ्यायचा आहे. आंबट चुक्याचे देठंसुद्धा या भाजीत घालायचे आहेत. देठांनीच या भाजीला छान अशी चव येते. नंतर घेतलेत 2 वांगे घेतलेत मी. वांगे ऑप्शनल आहेत, तुम्हाला घ्यायचे असल्यास घ्या, नाही घेतले तरीही चालतील. त्यानंतर घ्यायचे आहेत मिरच्या. मिरच्या या भाजीला थोड्या जास्तच वापरायच्या असतात, कारण मिरच्यांनीच या भाजीला छान अशी चव येते. एका मिरचीचे 2 तुकडे अशा करून सर्व मिरच्या आपण कापून घ्यायच्या आहेत. मिरच्या कापल्यानंतर आपण एका कुकरमध्ये आपण जितकी डाळ घालणार आहे त्या प्रमाणात पाणी घालून घ्यायचं आहे. शक्यतो जितक्या मिरच्या तितकीच डाळ या भाजीला घातली जाते. आपण थोडीशी तुरीची डाळ घालून घेतली आहे. त्यानंतर त्यात टाकायचे एक छोटी वाटी शेंगदाणे. नंतर टाकून घ्यायचे आपण जे वांगे कापून घेतले ती वांगे कापून घ्यायचे. नंतर टाकून घ्यायचे आहेत मिरच्या. मिरच्या टाकून झाल्यानंतर आपण टाकून घ्यायचा आहे आंबट चुका. हे सर्व जिन्नस कुकरमध्ये घातल्यानंतर आपण कुकरला 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. डाळ थोडीशी मऊ शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर फोडणीसाठी आपण घेतले थोडासा लसूण अद्रक. लसूण अद्रकची छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पेस्ट नंतर आपण आता एका अर्ध्या वाटी खोबऱ्याचे बारीक असे काप करून घेणार आहे. काप असे बारीक आणि लांब लांब काप करून घ्यायचे, जेणेकरून त्या भाजीत आपल्याला दिसतील ते. मी एक अर्धी वाटी खोबऱ्याचे लांबसर असे काप करून घेतलेत. त्यानंतर जी आपण डाळ शिजवून घेतली ती डाळ अशी छान लोणवून घ्यायची आहे. मस्त लोणवून घ्यायची डाळ, जेणेकरून आपल्या भाजीला घट्टपणा येईल. डाळ जर तुम्ही तशीच ठेवली तर भाजीला घट्टपणा येणार नाही. मस्त अशी डाळ लोणवून झाल्यानंतर फोडणीसाठी आपण घेतले एक अर्धी वाटी तेल. तेल या भाजीला थोडंसं जास्तच घातलं जातं. त्यानंतर टाकून घ्यायची मोहरी. मोहरी तडतडल्यानंतर त्यात टाकायचं आहे थोडासा जिरा. मोहरी आणि जिरा छान असा तडतडून द्यायचा आहे. त्यानंतर त्यात टाकायची आहे एक छोटी वाटी शेंगदाणे. शेंगदाणे आपण शिजवताना सुद्धा घातले होते आणि आता सुद्धा घालून घ्यायचे. खोबरं आणि शेंगदाणे छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. खोबरं छान परतल्या गेलं की त्यात टाकायची लसूण अद्रकची पेस्ट. खोबरं परतल्यानंतरच लसूण अद्रकची पेस्ट टाकायची आहे, कारण तुम्ही जर आधीच लसूण अद्रकची पेस्ट टाकली तर नंतर खोबरं लालसर होत नाही आणि भाजीला छान मग टेस्ट येत नाही. ही सगळी जे आपण लसूण अद्रक खोबरं शेंगदाणे जी घातली आहे ती कमी गॅसवरच सगळं टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली फोडणी व्यवस्थित होईल. नंतर त्यात टाकून घ्यायचं आहे थोडासा कढीपत्ता. कढीपत्ता टाकल्यानंतर टाकायची आहे थोडीशी हळद, अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि एक मोठा चमचा धना पावडर टाकून घ्यायची आहे. हे सगळं टाकून झाल्यानंतर एकदा ढवळून घ्यायचं आहे. व्यवस्थित ढवळून झाल्यानंतर त्यात आपण कोथिंबीर आणि गरम मसाला घालणार आहे.
आता छान ढवळून झालं आहे. आता त्यात टाकायचा आहे गरम मसाला. गरम मसाला घालतानाच त्यात थोडीशी कोथिंबीर टाकायची, जेणेकरून आपला मसाला करपणार नाही. ही महत्त्वाची प्रोसेस आहे, कारण जर आपला मसाला करपला तर भाजीला मसाल्याचा अरोमा येणार नाही. आणि गॅस फुल करायचा आहे आणि फुल फ्लेमवरच आपली जी डाळ आहे ती ह्या भाजीत टाकून घ्यायची आहे. ही जी कडक फोडणी बसली आहे ह्या फोडणीमुळेच आपली भाजी छान होते, कारण ह्या भाजीला कुठल्याही प्रकारचं वाटण नसतं आणि ह्या फोडणीवरच ही भाजी छान अशी होते. आवश्यकतेनुसार त्यात आपण पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला कशी घट्ट हवी आहे की पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही त्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. जर तुम्ही चपातीसोबत खात असाल तर थोडीशी घट्ट ठेवायची आहे. जर तुम्ही भाकरीसोबत खात असाल तर ती थोडीशी पातळसर करायची आहे. सगळ्यात शेवटी आपण त्यात टाकून घेणार आहे मीठ आणि छान अशी एक उकळी आणून घ्यायची आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.